नमस्ते, मी मनोज पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक, मंद्रूप पोलीस स्टेशन. मंद्रूप पोलीस स्टेशनच्या हद्दीतील 38 गावातील सर्व गणेशोत्सव मंडळ, सर्व नागरिक यांना आवाहन करतो की या वर्षीचा गणेशोत्सव हा आपण सर्वांनी डीजे मुक्त करावा असं सर्व जनतेला आवाहन करतो. आपण विविध माध्यमातून पाहत असाल किंवा ऐकत असाल की डीजेच्या आवाजामुळं कितीतरी लोकांना वेगवेगळ्या प्रकारचे आजार होत आहेत. कुणाला कायमचं ऐकायला कमी येत आहे, बरेच लोकांच्या हार्टबीट्स वाढून त्यांना हृदयाचे त्रास सुरू झालेले आहेत. तरी 38 गावातील सर्व गणेशोत्सव मंडळ आणि नागरिकांना मंद्रूप पोलीस स्टेशनच्या वतीने आम्ही आवाहन करतो की ह्या वर्षी कुणीही आपल्या मिरवणुकीमध्ये डीजेचा वापर करू नये. पोलीस प्रशासन हे सज्ज असून जर आवाजाची मर्यादा पाळली नाही आणि डीजेचा वापर केला तर त्यांच्यावर कडक कारवाई करून गुन्हे दाखल केले जातील व डीजे जप्त केला जाईल. तरी सर्व गणेशोत्सव मंडळांना आवाहन आहे मंद्रूप पोलीस स्टेशनच्या वतीने की कुणीही डीजे लावू नये. पारंपरिक वाद्य आणि इतर पारंपरिक खेळ आहेत, हे खेळाचा मिरवणुकीमध्ये जास्तीत जास्त वापर करावा.